जेबीचे आणि शैलेश भाऊची व्हिडिओ बघून आलो, इझी वाटला बरं का मित्रांनो. तुम्ही दोघांनी लय इझी दाखवला गड, फाडली बरं का, खरं दाखवा. ऐ अगा तुझ्या या पाण्याच्या चक्करमध्ये तिकडे गेलो पुढं आम्ही, ह्यो येऊन इथं बसलेला गडी. चल काय केलं माहिती आहे का, आम्ही वर आलो आणि यांच्या मागून जायचं होतं आम्हाला. तर हा जो होता उतार आत्ताच तो शिरला राईट साईडला, म्हणजे ह्या रोडला. आणि आम्हाला वाटलं की हाच रोड आहे. आलो ना पुढं, पुढं आल्यानंतर बघतोय तर हा बहादर बसला की पाण्यात. बाप, बरं आम्हाला वाटलं खरंच रोड असेल म्हणून आम्ही पुढे चालत गेलो. अप्रॉक्स अर्धा तास झाला, रोडच सापडेना. म्हणजे ह्या कुत्र्यांच्या भरोश्यावर राहायचं का नाही राहायचं तेच कळना. तर या सगळ्या त्रासाची सुरुवात झाली, कशाला सांगायचं तुम्हीच बघा बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये, मराठी व्हिडिओमध्ये. तर आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहे सह्याद्रीमध्ये भटकायला आणि आजचा जो लोकेशन आहे तर ते आपल्याला इथे कॅप्शनमध्ये समजलंच असेल. इथले जे लोकेशन्स आहेत तर ते पण एकदम भन्नाट आहे. ते काय सोयी आहेत, कसं येऊ शकता, किती खर्च होतो किंवा कुठून जाऊ शकता, ह्या ऑल ओव्हर गोष्टी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर जेव्हा आपण इथे येतोय, इथे बोर्ड लावला आहे बघा, इथून आपण रात्री लेफ्टला गेलो आणि इकडे गेल्यानंतर एक मंदिर आहे तिथे राहिलो आणि तिथून आता आपल्याला वर जायचं आहे. तर हा स्पॉट लक्षात ठेवा. काय आलं, काय झालं मावशी,
गेलं पटवडीतनं वर ते गेट आहे ना तिथनं वर.
कुठून जाऊ? इकडे काय आहे
इकडे गावात आहे एवढं.
आणि जवळ कुठलं पडतंय?
तिकडं बी चांगली आहे, इकडं वाट नाही.
गाडी कुठपर्यंत जाते? गाडी गाडी
गाडी जाते त्यांच्या गावात पडतो, तिथनं वर चालत जावं लागतं. मग रस्ता केलेला आहे, तिकडून रस्ता केलेला नाही.
हा ना? अच्छा.
ते लांब आहेत ना?
काय इथं मोरं गेले की परतवडी.
कुठलं नाव? परतवडी.
परतवडी.
खाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे इथे. असे की इथे हॉटेल काही नाही आहे, तर तुम्हाला इथे बिस्किट वगैरे कॅरी करावं लागेल. जर तुम्ही रात्री येत असाल तर तुम्हाला बॅगमध्ये बऱ्याच गोष्टी कॅरी कराव्या लागतील. इकडे हॉटेल नाही आहे, तुम्हाला बिस्किट वगैरे मिळून जातील, पण खायचं काही गोष्टी नाही आहे इथे म्हणा किंवा त्या गावामध्ये म्हणा. तर हे लक्षात ठेवा.
हा.
काय दोन कुत्री आहेत बघा, एक गवळी कुत्री आहे आणि दुसरं तिचं नाव लंकी आहे. काय त्या लंकीला पुढं टाका दोन बिस्किट.
हा.
हा नव ती तुम्हाला गडाव घेऊन जाणार.
हा हो का?
हा ते काय ते होईल तो नाही होईल तो वेगळा आहे, पण ते लोकांना ह्यो कमळगड कळला पाहिजे.
कळला पाहिजे.
हो.
लंकी स्वस्तात गाईड घ्यायचं बघा, हे असं आहे स्वस्तात गाईड घेणं. आता यांना आत्ता खायला चालणार आणि पूर्ण गड फिरवून घेणार यांच्याकडनं. तर हे असं छोटंसं गाव आहे, इथे एक मंदिर आहे. इथे येऊन पण आम्ही स्टे करू शकलो असतो, पण काही आयडिया नव्हती. बट तुम्हाला जर यायचं असेल तर एक लक्षात ठेवा, इथे एक मंदिर आहे, आपण जिथे थांबलेलो ते एक मंदिर आहे. इथे एक चांगली सोय आहे आणि NEARBY एक घरे पण आहेत, त्यामुळे तुम्ही इथं आरामात राहू शकता. तर आता आपण तिथे जे दुकान दिसते तिथे सामान ठेवतोय आणि तिथून आपली TREKKING ला सुरुवात करतोय. तर ही पूर्ण डिटेल तुम्हाला सांगतो पुढे, चला. आपलं जे छोटं मोठं सामान होतं ते आपण एका गावच्या घरामध्ये ठेवलं. येथील लोकांची एक खासियत म्हणजे ते स्वतःहून आपल्याला मदत करण्यासाठी पुढे येतात. MAHABLESHWARच्या डोंगर रांगांनी अनेक ऐतिहासिक गड अलंकारासारखे धारण केले आहेत, त्यातीलच हा एक कमळगड. 3 वाजल्यापासून सकाळी 8 8:30 वाजल्यापर्यंत आपण झोपलो त्या मंदिरापाशी. तिथून जास्तीत जास्त आपण बाईकवरून गेलो धरणापाशी, म्हणजे त्या नदीपाशी. तिथून फक्त ह्या गावाच्या इथून 5 मिनटं वर चढून आल्यानंतर ही हालत आहे, म्हणजे <laughs> बाईनं झोपूनच टाकलंय. तर खरं अवघड आहे बाबा, हे ट्रेकची सवय आहे ना पाहिजेच, नाहीतर मग ही कंडिशन होते. शेवटचे काही 1-2 ट्रेक पाहता असं वाटतं की प्रत्येक ट्रेक आपला आता ॲडव्हेंचरच व्हायला लागला आहे. आता ज्या कुत्र्यांच्या सहारे आपण या गडावरती चढण करत होतो, अक्षरशः त्यांनी म्हणजे आम्हालाच पुढं लावलेलं आहे <laughs> आणि ते आमच्या मागून येत आहेत. तर आता असल्या जागेवरून आम्ही चालतोय, पूर्ण गवत आहे, काहीच समजत नाही. जायचं तर वर आहे, बट एवढं गवत आहे की ते आपण यातून मिडलमधून नाही जाऊ शकत. जी पायवाट आहे तिथूनच जातोय. तिकडून आलो आपण, पण आता इकडे काय करायला लागलोय आम्हाला काहीच पत्ता नाही. कमळगड हा किल्ल्यावरती येणे जाणे कमी असल्याकारण इथे पायवाट शोधणे अवघड जाते. लोकांची ये जा कमी असल्यामुळे इथला एरिया पाहिजे असा डेव्हलप नाही झाला, पण ह्यामुळेच हा किल्ला घनदाट जंगलामध्ये अजूनही सुस्थितीत आणि कचरामुक्त आहे हे मात्र खरे. पण किल्ला अनुभवण्यासाठी येणाऱ्या भटक्यांना वाटेचा अंदाज नसल्यामुळे दमछाक होऊ शकते. तर त्यासाठी काही निशाणी किंवा जाण्यायोग्य मार्ग तयार व्हावा असे मला वाटते. आम्ही रोड दाखवतोय का आपलं तुम्ही दाखवताय आम्हाला काय कळना का? तुम्हाला का नवीन रोड बघायला आणायला काय मी? हे लंके चल ना का पुढं, चल पुढं. त्याच्या मायला लंकी धोकाबाज आहे बरं का. चाल चालते का तुझं काम आम्ही करायला लागलो, इच्छा मायला तू बिस्किट दे आम्हाला आता.
एक ठरवा कुठं नाही वाट. लंकीची जागा घेत असाल तर प्रॉपर घे, बिस्किट वात्र करणार नाही आम्ही, लक्षात ठेव. अतिश लंकीला 2 बिस्किटमध्ये गार केला आम्ही, लंकीनं धोका दिला. तू लंकेस, चल तुला देतो बिस्किट. अर्धा तास चालून परत जिथे मंदिर होतं तिथे निघालोय, कारण की जिथून लेफ्ट साईडला जायचा असा आमचा अंदाज आहे. राईट साईडला आलो, अर्धा तास चालल्यानंतर पण आपल्याला काही नामोनिशान दिसलं नाही. माहीत पाहिजे हो, गडावरती आलं ना सगळ्या गोष्टी माहीत पाहिजेत. जे लोक खालून गाईड करतात ना तर त्यांचं एक्झॅक्टली समजत नाही ते कुठून जायचं बोलतात. वर थोडेफार लोक असले की आपण विचार तरी जाऊ शकतो. <laughs> अशा गोष्टी होत असतात TREKKING करताना, बरोबर आहे की नाही? झालं खाऊन झालं की सांगा. खातो अजून बिस्किट. मी तर कसा खातोय बघ, वाट चुकून कसा खातोय बघ. अरे लाज नाही का वाटत? अरे एक तर ते भरोशाचं नव्हतं, आता तू भरोशाचं नाही राहिला, काय उपयोग सांग बरं. काय केलं तुम्ही सांगा? 30 रुपये घेतले काय? 30 रुपयाचे बिस्किट घेतले तुमच्यासाठी. म्हणलं तुम्ही काय कराल, वाट दाखवाल, वर घेऊन जाल. काय केलं?
वाटच लावली.
तू सांग मला की काय झालं आम्हाला सांग.
नाही, ऑनलाईन मॉनिटर लिया है क्या?
अर्धा तास इकडं तिकडं भटकवलेस तू.
ऑनलाईन मॉनिटर घेतला आहे, तर त्याचा स्पीकर कसा ऑन करायचा, मला तो मॉनिटर कन्फिगर करायचा आहे.
हे काय बिस्किट खा धर, थांब.
मी शॉपवर घेऊन आलो आहे म्हणे मॉनिटर.
तू खातोय पण आम्ही जेवलो नाही ना सकाळपासून, मग तुला समजायला पाहिजे की लवकर आपल्याला पोहोचवायचं आहे नाही तर काय.
माझ्याकडे कस्टमर मॉनिटरसाठी आला तरी मी देत नाही त्याला. तू लवड्या मला सांगताय का? ऑनलाईन घेतला मॉनिटर आणि कन्फिगर करायला घेऊन आलाय.
तू अजून आम्हाला तिकडं अर्धा तास घेऊन गेलास, आता परत तिकडं जावं लागणार.
मी ऑनलाईनच्या प्रोडक्टला हात लावत नाही, लॅपटॉपला.
काय बघतोय असं? आता आहे ते व्यवस्थित वाटणं घेऊन जा, खा बिस्किट तू. आणि आता जर वाट चुकवलीस बाई, खाली मी आहे ना फॉर्म भरून देईन की धोकेबाज आहेत म्हणून, ठीक आहे. हां, खूप खूप परिश्रमानंतर आपण थोडंसं आपल्याला रोड घावला. जसं की तुम्हाला वाट दाखवतो, ते जे मंदिर आहे ना तर तिथून आहे ना एक थोडंसं पुढं आल्यानंतर एक असा दिसत नाही एक्झॅक्टली, बट तिथून असं तुम्हाला वर येण्यासाठी रोड केला आहे आणि तो येतो हा पूर्ण इकडे पुढे जातोय. आम्ही मागाशी आहे ना तिथून इकडे क्रॉस करत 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 तिकडे पोचलो. तिकडून एवढं गवत होतं की वर जायला आणि गडच दिसत नव्हता. Then परत इकडं आलो हाय का, आणि इकडून वरती आलो. जे खूपच ऊन वगैरे तर त्रास तर बराच होतोय आणि सध्या पाणी पण आपल्याकडचं संपलं आहे, तर होपफुली वर पाण्याचा थोडासा साठा असावा. आणि आता आपण थोडासा इथे विश्राम करू आणि then आपण वरती जाऊ. त्याच्याकडचं संपलं लगभग, का आहे थोडं पाणी पण बिलकुल नाही. आणि एकच होप्सनं पुढं निघालो की वर एक घर आहे, जे आदिवासी लोकांचं एक घर आहे, त्यात ते ताक पाणी वगैरे प्रोव्हाइड करतील असं आम्हाला वाटतंय. तर बघू, नाही तर खूप अवघड होईल आमचं.
कमळगडची चढाई करताना कुठे सावली मिळेल ह्याची अपेक्षा करू नका, कारण TREKKINGच्या रस्त्यावरती सगळे छोटे मोठे झाडेच आढळून येतात. आजूबाजूचा निसर्ग बघण्यायोग्य आहे, पण केव्हा जेव्हा तुमची बॉडी तुम्हाला साथ देत असेल. आणि आमची बॉडी पाणी नसल्यामुळे वीक होत चाललेली. खूप बेकार कंडिशन झाली आमची. इथे थोडंसं अर्धा अर्धा तास आपण इथे झोपलो थोडा, मी आणि अतुल. आणि आत्ता इथून आत्ता वाजले 2:30 वाजले अक्षरशः आम्हाला इथे. आणि इथून अजूनही गड किती लांब आहे ते त्याची काहीच आयडिया नाही. तर इथे सगळ्यात जास्त त्रास देते ती मला ही बॅग. अराऊंड 5 ते 6 किलोची बॅग असेल आणि का घेऊन आलो मला खरंच समजत नाही आहे. पाणी बिलकुल नाही, खूप त्रास होतो आहे भयानक आणि काय सांगू शकत नाही मी. अक्षरशः अशी कंडिशन झाली मला की मी चक्कर येईल मला असं वाटत होतं. सध्या आमची कंडिशन आहे ना, गाडीत कसं ऑइल संपतं त्याच्यासारखी झाली. 10 पावलं नाही चाललं की दमाय होते है ना. काय वाटतं, <laughs> डिसिजन चुकला आहे त्याचा.
मित्रांनो, फटो फटो
असं वाटत असेल ना खाली झोपलो असतो. हाऊस आहे ना ट्रेक करायची. ट्रेक बराच दिवस केला नव्हता आणि आज असंच बऱ्याच लोकांनी सांगितलं की कमळगड जरा इझी आहे.
पाणी आता
हा इझी आहे, अरे भाई केवढं खाली आहे बघ.
अरे बहुत इजी है.
<laughs> इझी आहे
अरे बहुत इजी है भाई, बहुत इजी है. खाली पाणी लेके आ.
खरंच. फक्त पाणी पाहिजे होतं, थोडाफार त्रास कमी झाला असता आपल्याला. आता सध्या आहे ना फक्त एकाच गोष्टीसाठी पुढे निघालो, ते म्हणजे पाणी. पाणी तिथे पुढं मिळेल ह्या अपेक्षानं आपण पुढे चाललो आहे. गडाचं नंतर बघू, पहिल्यांदा जीव महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा एवढा त्रास झाला आहे विदाऊट पाण्याचा, पहिल्यांदा असा ट्रेक करतोय.
मेन म्हणजे आपण काही खाल्लं पण नाही रे.
खाणलं पण नाही, हां महत्त्वाचं.
बिस्किट.
बिस्किट आणि वगैरे चणा बिस्किट खाल्ल्यानंतर तुम्हाला माहिती आहे गळा पूर्ण सुकून जातो. सेम कंडिशन, हाऊस आपली खायची. मित्र आमच्याबरोबर बसले की मग आपण थोडी विचार करतो, एक खाऊन टाकू, काय झालं मग, पाणी पण संपलं, खाऊ पण संपलं. हो पाहिजे की आता हा लास्टचा टप्पा असेल नसेल, ह्याच्यावरती काही असू दे पण घर असावं. त्याच्यानंतर आम्ही डिसाईड करू वर जायचं नाही जायचं, पण तिथं पाहिजे म्हणजे पाहिजे घर. हाय भाई लोक कंडिशन तर कधी तिकडं झोपले, जिथं सावली भेटेल तिथे झोपायला लागले आम्ही. पाहिजे की तुम्ही कसं जात असाल. आम्ही उटकी सूट व्हिडिओ बघून येणं, व्हिडिओमध्ये दिसतं की इझी आहे गड किंवा काय होत नाही, बघू आपण पाणी वगैरे मिळून जाईल. ह्या गोष्टी आज आपल्याला शिकायला मिळाल्या, तुम्ही पण ह्या गोष्टी संपूर्ण लक्षात ठेवा, कारण की आपली इम्युनिटी आहे ठीक अजून तरी, पण काय सांगता येईल, एखाद्याला आजपर्यंत आत्तापर्यंत चक्कर आली असती, तर त्यामुळे असं करू नका. आता आपण थोडासा इथे रेस्ट करतो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिथे तुम्हाला वाटेल की आपली बॉडी साथ देत नाही आहे, थोडासा रेस्ट करा. कुठे सावली भेटत असेल तिथं थांबा, थोडंसं बघून बसा जिथे तुम्हाला व्यवस्थित सुरक्षित वाटेल. इथे आलून आपण सगळ्यांदा पहिल्यांदा इथे आराम करतो आहे, then परत 10, 15, 20 मिनिट चालतो आहे, 15 पावलं 20 पावलं, आणि त्याच्यानंतर परत थांबतो आहे. अशीच चाललं आहे मगाची 1-1.5 वाजल्यापासून. तर झालं, आता आपण इथे थोडा रेस्ट करूयात आणि पुढे जाऊयात. रखरखतं ऊन, पाण्याची कमतरता आणि ह्या सगळ्यांमुळे आपण कमळगडावरती टोकावरती जाणं टाळतोय. इथे एका पॉईंटवरती आल्यानंतर जसं आपले होप्स होते की इथं आल्यानंतर एक घर मिळेल, जिथे पाणी मिळेल, तर असं काही पॉसिबल नाही झालं आणि इथे पाणी नाही आहे. तर ॲक्च्युली खाली जायचं पण खूप अवघड झालं आहे आमचं, कारण की माझा जर तुम्ही पोट पाहिले किंवा जर माझं बोलणं आवाज जरी बघितला ना, थोडासा बसल्यासारखं झालं, कारण की पाण्याची कमतरता. आणि पाणी किती महत्त्वाचं असतं आयुष्यात आणि पाणी किती महत्त्वाचं आहे एखाद्या TREKKING मध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना समजलं असेल किंवा मलासुद्धा ही ह्याची पूर्ण जाणीव झाली आणि ही चुकी मी नंतर केव्हा करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं असे हेवी बॅग घेऊन जाणे किंवा तुमचे काही इक्विपमेंट्स असतील, जीवापेक्षा ते सगळे काही मोठं नाही आहे. भले तुम्हाला थंडीसाठी काय घेतलं असेल तर ते खालीच कुठेतरी ठेवा, माझ्यासारखा येडापणा करू नका. तर बऱ्याच गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून चुकल्या आणि त्या मी दुरुस्त करेन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला बऱ्यापैकी लोकेशनपेक्षा काय गोष्टी शिकायला मिळाल्या आणि काय गोष्टी मी दाखवायचा प्रयत्न केला असा असेल, कारण की हे जाणून बुजून नव्हतं केलं, ह्या गोष्टी घडल्यात आणि त्या आम्ही दुरुस्त करेन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि जीवावरती केव्हा खेळू नका. आता आपण लगभग कमळगडाच्या पायथ्याशी पोचलो आहे. बघा हे बॅक साईडला बघताय तो KAMALGAD आहे. जर कमळगडाचा इतिहास बघायला गेला तर फक्त शिवाजी महाराज जेव्हा राज्याभिषेक झाला शिवाजी महाराजांचा, त्या टाईमाला हा गड आपल्या म्हणजे राज्यात आला, म्हणजे तेव्हा आपण हा जिंकलेला. आणि then त्याच्यानंतर 1818मध्ये काहीतरी इंग्रजांनी ह्याच्यावरती हल्ला केला होता. तसा जास्त इतिहास नाही आहे याचा, फक्त मला म्हणता येईल की इथे टिहाळणीसाठी म्हणू शकता जास्त करून. तर असा हा किल्ला आहे KAMALGAD. आणि हा KAMALGAD असं का म्हणतात, तर मला असं वाटतं की इथे जर आजूबाजूला तुम्ही बघितलं तर हे पूर्ण पाणी आहे, ह्याच्या साईडून बघितलं ना तर पूर्ण जंगल आहे आणि वर पूर्ण सपाटी आहे आणि हा फक्त असा, आणि त्याचा आकार एवढा खूप छान आहे आणि हा तुम्हाला दिसतोय डिस्प्लेवरती. तर असा हा वरून त्याचा पूर्ण दिसतो KAMALGAD. म्हणजे बोलतात ना की एखाद्या पाण्यातून किंवा चिखलातून असं एक कमळ उमलतं आणि ते खूप भारी दिसतं, त्या टाईपमध्ये हा दिसतोय, म्हणून याचं गड KAMALGAD ठेवला असेल. कमळगडला बाय करू, नक्की एक टाईम येऊ, आरामात येऊ आणि आपल्या ज्या गोष्टी चुकल्यात त्या क्लिअर करून येऊ आणि ह्या कमळगडाला चांगला असा भेट देऊ. ठीक आहे, चला आपण आता खाली भेटूयात.
हा जो ट्रेक होता याचा अनुभव वाईट तर होता, पण जेव्हा एखादी गोष्ट चांगल्या गोष्टी शिकवून जाते तेव्हा त्याला आपण वाईट नाही बोलू शकत. गड तर नाही पाहता आला, पण गड किल्ले पाहण्याची जी जिद्द होती ती वाढतच राहिली. ह्याच कमळगडाला आपण नक्की नंतर भेट देऊ. आत्ता मात्र लागलेली तहान भागवण्यासाठी आपण गावामध्ये जाऊन पहिल्यांदा पाणी पिले आणि सुटकेचा श्वास सोडला. काही का असेना, मनात बोललो, अंत भला तो सब भला.
टेंटमध्येच राहायचं होतं ना, आपला फोनच राहिलो असतो रे.
धोकेबाज धोकेबाज.